कापूस दरवाढीची नऊ हजार रुपये प्रति क्विंटलच्या दिशेने घोडदौड सुरू झालेली आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांनी कमाल भाव, सरासरी भाव, तुम्हाला नेमका किती भाव मिळेल, याच्यामध्ये काही रिस्क आहे का, विकायचा निर्णय कधी घ्यावा, याविषयी जरा सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपण काल परवाला जो व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये जो अकोटच्या बाजाराचा कमाल भाव होता तो आठ हजार चारशे प्रति क्विंटल होता. आजच्या आपण व्हिडिओमध्ये सांगतो आहोत की अकोटच्या बाजारभाव हा आठ हजार आठशे पर्यंत गेलेला आहे, म्हणजे नऊ हजाराला फक्त दोनशे रुपये कमी. मात्र तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की हा बाजारभाव मला माझ्या गावखेड्यामध्ये का मिळत नाहीये, तुमच्या गावखेड्यामध्ये काय भाव मिळतोय तुम्हाला? तर आता साडे अठ्याहत्तर एकोणऐंशीच्या दरम्यान तुमचा कापूस घ्यायला लागलेले आहेत. म्हणजेच काय की सरासरी भाव हा अठ्याहत्तर ते आठ हजार शंभर अशा पद्धतीचा आहे आणि कमाल भाव हा आठ हजार चारशे ते आठ हजार आठशे पर्यंतचा आहे. आता कमाल भाव कसा ठरतो? कमाल भाव म्हणजे काय? कमाल भाव म्हणजे जास्तीत जास्त उच्चांकी दर आणि किमान म्हणजे कमीत कमी. ठीक आहे, तर कमाल भाव काय आहे? आठ हजार आठशे. म्हणजेच काय की आतापर्यंतच्या विक्रीमध्ये सर्वोच्च मिळालेला दर, त्याला आपण कमाल दर म्हणतो. आता कमाल दर कशावर ठरतो? तर हा तुमच्या कापसाच्या गुणवत्तेवर ठरतो. स्टेपल, लॉंग स्टेपल, लांब धागा, जेवढा लांब धागा क्वालिटी चांगली त्याला सर्वोत्तम रेट मिळत असतो आणि बाकी हा मग ते टप्प्याटप्प्यात तसा तो रेट मिळत असतो. ठीक आहे, तर सरासरी भाव म्हणजे काय की सर्व सगळ्यांना मिळणारा भाव म्हणजे सरासरी भाव. तो किती आहे? तर सात हजार आठशे ते आठ हजार शंभर. आता विषय असा आहे की बाबा शेतकऱ्यांनी नेमका निर्णय काय घ्यावा, तर याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी महत्वाच्या बाबी काय आहेत? तर उत्पादनामध्ये घट आहे आणि केंद्र सरकारचे आभारच मानले पाहिजेत, कारण त्यांनी जो आयात शुल्क वाढीचा निर्णय घेतला, जी शुल्कमुक्त आयात होती एकतीस डिसेंबर पर्यंत, त्यानंतर सरकारनं जो निर्णय घेतला त्याच्यामध्ये अकरा टक्के आयात शुल्क लावलं. परदेशामध्ये कापसाचे दर पडलेले आहेत, उत्पादन चांगलं आहे. भारतामध्ये कापसाचे दर चढे होते, उत्पादन कमी होतं. अशा याच्यामध्ये सरकारनं जो निर्णय घेतला त्यामुळं व्यापारी लॉबींची कोंडी झाली, शेतकऱ्यांना चांगला दर मिळतो आहे. अजूनही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांकडे म्हणजे कापूस आहे आणि याच्यामुळे काय होत आहे की दर वाढतायत. दर वाढण्याचं दुसरं कारण काय आहे? तर शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून असेल, ॲग्रोवन असेल, इतर चॅनल असतील, यांच्या माध्यमातून दरवाढीच्या ज्या अपडेट मिळत आहेत त्याच्यावरनं शेतकऱ्यांना असं वाटतं की दर वाढतच चाललेले आहेत, आपण कापूस विक्री थांबवली पाहिजे. त्याच्यामुळे एकदम आपण ब्रेक दाबल्याप्रमाणे कापूस विक्री शेतकऱ्यांनी थांबवलेली आहे आणि त्याच्यामुळं आवक घटलेली आहे, डिमांड वाढलेली आहे. हा अर्थशास्त्राचा नियम आहे. जेव्हा आवक घटते तेव्हा डिमांड वाढते, जेव्हा आवक वाढते तेव्हा डिमांड घटते. त्याच्यामुळं आता बाजारामध्ये शेतकऱ्यांनी कापूस विक्री थांबवली आहे, कारण की त्यांना जास्त भावाची अपेक्षा आहे. त्यांना असं वाटतंय की सगळे सूत्र जुळून आलेत आणि त्याच्यामुळे आता भाव वाढायला लागलेत. त्याच्यामुळे झालंय काय की जो भाव आहे तो वाढत चाललेला आहे, कारण की डेली वापरासाठी जितका कापूस लागतो तितका इंडस्ट्रीला मिळत नाही, त्याच्यामुळे ते भाव त्या ठिकाणी वाढवत येत आहेत आणि ही शेतकऱ्यांसाठी एक चांगली बातमी आहे. आता आपण रिस्क फॅक्टर बद्दल बोलूयात की रिस्क काय आहे याच्यामध्ये. तर सरकारनं जर आयात शुल्काचा निर्णय काढला तर सरकारनं जर का अमेरिकेसोबत करार केला तर, सरकारनं जर एखाद्या ठराविक देशासोबत खुल्या आयातीचा करार केला तर मग याच्यामध्ये शेतकऱ्याचं मरण होऊ शकतं. मात्र असं सरकार करणार नाही अशी सध्याची परिस्थिती आहे. कारण की ते जर करायचं असतं तर पहिल्या आठवड्यातच सरकारनं केलं असतं. सगळे लोक जे करार करण्यासाठी व्यापारी वगैरे ते पहिल्या आठवड्यापर्यंत थांबले होते की सरकारनं जो निर्णय घेतलाय तो सरकार कोणाच तरी दबावात येऊन परत बदलतं का, मात्र सरकारनं तो बदलला नाही. त्यामुळे modi सरकारचं मन भरून कौतुक केलंच पाहिजे. जे चुकीचं आहे त्याच्यावर सडेतोड टीका केली पाहिजे, पण चांगल्या गोष्टीसाठी अभिनंदनही केलं पाहिजे. आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात जे कापूस उत्पादक शेतकरी कापूस विकायचे राहिलेत त्यांना चांगला दर या माध्यमातून मिळतो आहे. दुसरा महत्वाचा फॅक्टर काय आहे तर अं, आता समजा दोनशे ऐंशी लाख गाठीपर्यंतच आपलं उत्पादन त्या ठिकाणी थांबलेलं आहे. काही लोक तीनशे दहा लाख गाठीपर्यंत त्या चुकीचे आकडे देत आहेत. त्यानंतर सरकीचं उत्पादन पावसामुळं गुणवत्तापूर्ण नाहीये, कमी आहे. त्याच्यानंतर सरकारचे आभारच मानले पाहिजेत की आयात शुल्क त्यांनी काढलं म्हणजे लावलं. त्यानंतर आयात कापूस महाग पडत आहे आयात करण्यासाठी अकरा टक्के आयात शुल्कामुळं. त्याच्यामुळं बाहेरच्या देशातल्या ज्या पन्नास साठ लाख लाख गाठी कापूस येणार होता त्या पाच ते सात लाख गाठीवर गेलेला आहे. त्याच्यामुळं तो सुद्धा आधार मिळतो आहे. आणि सरासरी भावामध्ये पाचशे रुपयाची आणि कमाल भावामध्ये हजार रुपयाची वाढ या त्या आठ दहा दिवसामध्ये त्या ठिकाणी आपल्याला झाली आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी काय निर्णय घ्यायचा आहे तर शेतकऱ्यांनी एक गोष्ट बघायची आहे, कापूस जर का शंभर रुपयांनी जरी रिटर्न झाला ना तर लगेच विकून टाका. मात्र लालच खूप बेकार गोष्ट आहे, आशा खूप बेकार गोष्ट आहे. म्हणून थोडा जरी रिटर्न यायला लागला तर लगेच विक्रीचा निर्णय घ्या. आणि जर तो जोपर्यंत वाढत वाढत आहे तोपर्यंत हमी भाव खरेदीमध्ये नोंदणी करून द्या, नाही काय तर हमी भाव खरेदीचा आठ हजार किंवा सात हजार सातशे भाव तुम्हाला मिळणारच आहे. अशा पद्धतीने तुम्हाला नियोजन करायचं आहे. अशाच अपडेट आपण तुम्हाला यापुढे सोप्या भाषेमध्ये देत राहणार आहोत. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेले बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.